आपण पाहतात MASHAL NEWS. आपल्यासोबत आहेत सुभाष महाराज, जे हिंदुत्वावरती खूप चांगले चांगले कार्यक्रम करतात. अं, त्यांचे कीर्तन भजन असतात तिकडे सातारा, रायगड झाला, पनवेल झाला, पुणा झाला आणि शिवचरित्रावरती पण त्यांचे खूप कार्यक्रम आणि जन यंग यंग जनरेशन जो आहे तो त्यांच्याकडं खूप असं ओढलं जाते. त्यांचं जेव्हा कीर्तन ऐकलं जाते, त्यांचं शिवचरित्र जेव्हा ऐकले जाते, तर जन यंग ए, अ, जवान जी मुलं आहेत ती जवान मुलं त्यांच्याकडं आकर्षित होतात. आणि महाराज, आज जे आपले अ, महाराष्ट्राची जी सरकार आहे, अ, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब तर खूपच चांगलं काम करतात, अमित शहाही खूप चांगलं काम करतात. तर तुम्ही हिंदुत्वावरती काम करता, तर तुमचे मोलाचे दोन शब्द महाराष्ट्रासाठी काय असणार?
माझे दोन शब्द बोलायचे झाले तर महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आहे, आताची जी सरकार आहे ती खूप चांगली आहे. का तर याला कारण आहे. याला कारण आपण जेव्हा दिंडी काढतो आहे, आपला जो उत्सव साजरा करतो आहे, रामप्रभूंचा बावीस तारखेचा जो उत्सव आपण सर्वांनी साजरा केला, हिंदू जे आहेत त्यांनी सर्वांनी केला. जो कार्य करत असताना, जी मिरवणूक काढत असताना त्यांच्यावर विरोध करणारी काही मुसलमान आहेत. आपण त्यांच्या कोणता कोणताही जुलूस असू द्या, त्यांची कोणतीही यात्रा असू द्या, त्याच्यामध्ये आपण विघ्न आणत नाही. आपला हा कार्य आहे. मग आपला जो कार्य आहे, आपला हिंदूचा कार्य आहे, आपण हिंदूने त्यांच्यामध्ये काही कर-, करायचं नाही, मग आपल्यामध्ये त्यांनी करावं का? जो मीरा भाईंदरला आपल्या रामप्रभूंचे यात्रा काढली गेली, पताके घेऊन गाड्या घेऊन निघत असताना तिथे गाड्या फोडल्या गेल्या मीरा भाईंदरमध्ये. ही घटना खूप चुकीची आहे, त्यांनी करायला नको आहे. आणि मग ती बातमी मी अयोध्यामध्ये असताना पाहिली, खूप वाईट वाटलं. आपण त्यांच्या धर्मामध्ये काही वाईट काम करत नाही, मग त्यांनी का आपल्या धर्मामध्ये वाईट काम करावं? एवढं वाईट वाटलं मला का एम पीची जी सरकार आहे, त्या तिथे जर कोणती वाईट घटना घडली तर योगीजी लगेच बुलडोजर घेऊन जातात युपीमध्ये, एम पीमध्ये.
युपी युपी युपीमध्ये. हां, बरं.
म्हणजे तिथे तिथली सरकार जर त्यांच्यावर लगेच जर कारवाई घेते तर आपल्या महाराष्ट्र सरकारने हे काम करावं असे माझ्या अंतःकरणामध्ये इच्छा.
केलं.
हा म्हणजे ते अंतःकरणामध्ये चालूच असायचं.
हां.
मला झोप लागली नव्हती त्या रात्रीला, जी घटना मीरा भाईंदरला घडली तेव्हा. मग आपल्या सरकारमध्ये तेवढी ताकद नाही का असं अंतःकरणामध्ये ते माझं चालू असताना आणि लगेच सकाळी सर्व आपले कार्यकर्ते जाऊन आणि स्वतः एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री तिथे जाऊन आणि जो बुलडोजर लावला तेव्हा माझ्या मनाची शांतता झाली. का तर ते आपल्या धर्माच्या विरोधात काम करतात, मग आपली सरकार का गप्प बसेल का? आणि गप्प बसू नये. आणि जो कार्य शिंदे साहेबांनी केला, मोदी सरकारचा आणि आदेश आणि मग योगी आहेत, कायदा आहे, हा हा काय
कायदा कायदा हातात कोणी घ्यायचं नाही, सरकार त्याच्यासाठी बसलेलं आहे.
हा
हा जो विघ्न कोणी केला, कोणी असो, कोणाच्या, तुमचं जसं म्हणणं आहे का आपण कोणाच्या कार्यक्रमात जात नाही, विघ्न आणत नाही, तसं दुसऱ्यांच्याही कार्यक्रमामध्ये कोणी विघ्न आणावं नाही. आणि कायदा सुव्यवस्था कशी चांगली राहील, कायदाच्या पुढे कोणच नाही. तर मग ते जे सरकारने आपल्या जे केलं महाराष्ट्राच्या जनतेसाठी, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता जो कार्य केला शिंदे साहेबांनी मीरा भाईंदरमध्ये, खूप चांगलं हिंदू धर्माचं हिंदुत्व म्हणून त्यांनी जागृत काम केलेलं आहे, म्हणून त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब पण आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि शिंदे साहेब आहेत, अनेक लोक तिथे होते, सर्वांचे नाव नाम उल्लेख घेता येणार नाही, परंतु हिंदुत्वाच्या कामाकरिता त्यांनी खूप आणि आपलं चांगलं काम केलेलं आहे, त्यांचे मी अभिनंदन करतो आणि असाच कार्य शिंदे साहेबांच्याकडून घडत राहो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी विनय विनोदजी आहेत कथोरे आणि आज मशाल न्यूजमध्ये ते सर्वांना जागृत करतात आणि या कार्याचे त्यांनी धुरा हातामध्ये घेतलेला आहे. असाच कार्य विनोद भाऊंच्याकडून घडत राहो हीच रामचंद्रांकडे मी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
आपण पाहत होतो MASHAL NEWS. धन्यवाद.